आमचा गुरुजीचा जीव बदलीमध्ये आहे. आणि म्हणून तुम्हाला एक विनंती आहे, आजच्या आज तुम्ही सगळे निर्णय करा असं आमचं म्हणणं नाही. आनंददायी शिक्षण पद्धतीचं अध्यापन यशस्वी करायचं असेल तर आज बाबा नवरा बायकोमध्ये दोनशे किलोमीटर अंतर, आठशे किलोमीटर अंतर दादा, आणि आमचे शिक्षण मंत्री म्हणतात आनंददायी शिक्षण पद्धतीचं अध्यापन. अरे नवरा बायकोची महिना महिना गाठ पडत नाही. आमचं म्हणणं असं आहे, आनंददायी शिक्षण पद्धतीचं अध्यापन उत्तम रीतीने करायचं असेल तर पती पत्नी एकाच हेडक्वार्टरला असले पाहिजे, एकाच दोन चाकीवरनं शाळेला गेले पाहिजे दादा, एकाच चार चाकीमधनं शाळेला गेले पाहिजे. तर पंचेचाळीस मिनिटानंतर भेटीगाठीचा कार्यक्रम झाला पाहिजे, तरच महाराष्ट्राच्या प्राथमिक शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये आनंददायी शिक्षण पद्धतीचं अध्यापन उत्तम रीतीने होईल. आणि बदलीच्या बाबतीत आता जास्त वेळ मी घेणार नाही, पण बदलीचा विषय हा नाजूक आहे. आणि तुमच्यासारखा संवेदनशील ग्रामविकास मंत्री, अरे मी तिथं मगाशी येत होतो, हलग्या ढोल त्याची मला सवय नाही, मी सामान्य गुरुजी आहे, त्या गर्दीत मी मागे राहिलो. अरे संभाजीराव थोरासारख्या सामान्य गुरुजीचं मनगट धरून भाऊनी मला ओढलं. मूर्ती लहान आहे, व्यायाम खूप मोठा आहे, ताकद बघितली आज त्यांच्या अंगात काय आहे ती, कर्तृत्वाची ताकद वेगळी आहे. अहो ते दोन चार वेळा इथं मगाशी सुद्धा एवढा मोठा लोकप्रतिनिधी एवढ्या लो लेवलला जाऊन सामान्य सामान्याच्या विकासा सामान्याच्या सामान्य हा माणूस हा विकासाचा केंद्रबिंदू म्हणून त्यासाठी जर काम करत असेल तर निश्चितपणानं आगामी कालावधीत सातारा जिल्हा नव्हे, छत्तीस जिल्हे, तीनशे अठ्ठावन्न तालुके, सत्ता अठ्ठावीस महापालिका आणि दोनशे वीस नगरपालिकातला प्राथमिक शिक्षक संघाला मानणारा कार्यकर्ता. भाऊ तुम्ही रात्री बाराला हाक द्या, जिथं हाक द्याल तिथं माझा गुरुजी तुमच्या हाकेला ओढवण्यासाठी रात्रीचा दिवस करून उभा राहील. ही आमची वकिली तुम्ही अधिक व्यासपीठावरच्या मान्यवरांनी राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्याकडे करावी. वकिली करायचे, बरं वकिलाची फी देण्या इतकी आमची परिस्थिती नाही, तेव्हा आम्हाला बिनफीचे वकील पाहिजे. आणि तुम्हीच भाऊ, आपण स्वतः आणि बाकी सगळे निश्चितपणानं गुरुजीचं महत्व, गुरुजीचं कसं आहे बरं का भाऊ, आम्ही सामान्य आणि सामान्याच्या सामान्य लोकांच्या ताकदीवर आम्ही संघटना चालवलं आहे. आणि <clears throat> भारतीय राज्यघटनेप्रमाणे आमच्या प्राथमिक शिक्षकाला राजकारणामध्ये सचिन पाटील, आमदार सचिन पाटील साहेब भाग घेता येत नाही, आम्ही घेत सुद्धा नाही. पण आम्ही विद्यार्थ्यांना आनंददायी शिक्षण पद्धतीचं अध्यापन करून दहा मिनिटाच्या सुट्टीमध्ये आमचा गुरुजी शाळेच्या कट्ट्यावर बसला आणि शाळेच्या कट्ट्यावर बसून त्याने गावातल्या गल्लीकडे दृष्टिक्षेप टाकला तर कसल्याही प्रकारचं राजकारण न करता नुसत्या दृष्टिक्षेपाच्या सामर्थ्यानं आमचा गुरुजी एकातली गावातली गल्ली उलती पालती करू शकतो. आम्ही राजकारणात भाग घेत नाही, कार्यानं आम्हाला घेता येत नाही. जेव्हा घ्यायचं तेव्हा आमच्या हितचिंतकांच्यासाठी पडद्याच्या मागे आम्ही घेतो, कायद्याची बंधनं पाळून सगळं करतो. आणि निश्चितपणानं निश्चितपणानं भाऊ गेल्या टर्ममध्ये सुद्धा युतीच्या सरकारनं तत्कालीन मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री तत्कालीन देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सुद्धा खूप मोठी ताकद आमच्या पाठीमागे उभी केली. आणि त्या बाबतीत त्या बाबतीत मी त्यांचा अगदी ऋणी आहे. इथून पुढच्या कालखंडामध्ये सुद्धा इथून पुढच्या कालखंडामध्ये सुद्धा त्यांनी हाक मारली, तुम्ही हाक मारली तर आम्ही निश्चितप्रमाणे छात आमच्या शिक्षकांच्या छातीचा कोट करून चांगलं काम करणाऱ्या युती सरकारच्या पाठीमागं आम्ही खंबीरपणानं उभं राहू. हे मी काय आता एक आहे, मला हे सांगा, आपणाला राजकारणात भाग घ्यायचा नाही, आपण घेत सुद्धा नाही, आपल्याला गरज बी नाही. पण नामदार भाऊ असतील, व्यासपीठावरचे आमदार मंडळी असतील, जर तुमच्यासाठी माझ्यासाठी ते रात्रीचा दिवस करीत असतील, रक्ताचं पाणी करीत असतील, कष्टाचे डोंगर पसरत असतील, तर त्यांच्या पाठीमागं आपण उभं राहिलं का राहिलं पाहिजे का नको? हात वर करा ना. हा भाऊ, निश्चितपणानं ही बरं का प्राथमिक शिक्षक संघाची महामंडळ सभा हे प्राथमिक शिक्षक संघ या संघटनेचं शोरूम आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, शोरूम में इतना तो गोडाऊन में. तुम्ही आम्हाला फेब्रुवारी एंडची फेब्रुवारी एंडची किंवा मार्चच्या पहिल्या आठवड्यातली तारीख द्या. निश्चितपणानं निश्चितपणानं आमची जर ताकद बघितली, आमची शक्ती जर बघितली, आणि आम्ही आम्ही विद्यार्थ्यांना शिकवतो भाऊ बाबा, अरे ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी थाळी. आम्ही विद्यार्थ्यांना शिकवतो ज्याचं खावं मीठ त्याच्याशी इमान राखावं नीट. त्यामुळे आमच्याबद्दल कसलीही शंका कुणीही घ्यायची गरज नाही भाऊ, तुम्ही तर घेणारच नाही. एक आहे, अरे बलवंत पाटील हे नामदार ग्रामविकास मंत्र्यांच्या जवळचे, बलवंत पाटील सुद्धा एक सामान्य माणूस, सुदैवानं व्यवसायाकडे पडला. आज आमच्या मास्तरामधला बलवंत पाटील हा उद्योगपती आहे. म्हणजे जसं काही ठिकाणी तुम्हाला फायनान्सर लागतात तसा आमचा फायनान्सर म्हणजे बलवंत पाटील. मास्तराजवळ कशाचा पैसा, खूप कष्टाळू आहे, धाडसी आहे, बरोबर आहे. आणि त्यांच्या आग्रहाने भाऊ इथं आम्ही कार्यक्रम घेतला. आमच्या लोकांनी वर्गणी दिली तो भाग नाही, अरे पण मला एक खात्री होती लोकांनी वर्गणी सातारा जिल्ह्यात दिली आणि नाही दिली तर आमच्या एका बलवंत पाटलानं असा हात केला, कार्यक्रमाचा खर्च असा भागून जाईल. खूप दानात असलेला माणूस आहे, नम्रता हाय, जरा तापट आहे, पण संघटनेत तापटपणा चालत नाही. आता ती एका दिवशी भाऊन आम्ही भेटलो, भाऊंचा माझा परिचय यापूर्वीचा बी तुम्ही करून दिला, ही तू काय मोठी. आता मी चिकाटीनं तो वाढवणार आणि एकच तक्रार करणार, या माणसाचा तापटपणा कमी करा, याच्यापेक्षा काय तक्रार करा. प्रश्न भाऊ खूप आहेत. एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर सेवेत आलेल्या आमच्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या बाबतीत पाठीमागच्या युती सरकारनं एक लाख कोटीचं बजेट असताना सुद्धा शब्द पाळला, आम्हाला हे दिलं, आम्हाला जुनी पेन्शन दिली, पण अजून काही गोष्टी राहिलेल्या. मगाशी भाऊ येण्याच्या अगोदर बाबा आपले व्यासपीठावर आले आणि त्यावेळेला मी अभिमानानं सांगितलं बलवंत पाटलाला, एकंदर पाहुण्यांच्या पैकी व्यासपीठावर पहिली हजेरी लावायचं काम कराड दक्षिण तालुक्याने केलं. आम्हाला अभिमान वाटतो. एक आहे, या जुनी पेन्शन योजनेमध्ये आपणाला ओपीएस पाहिजे, त्यासाठी आपण प्रयत्न करू, पाठपुरावा करू, तरी परंतु या सरकारनं आम्हाला खूप काय दिलंय त्याबद्दल गेल्या युती सरकारचं, या युती सरकारचं अगदी त्यांचा लाख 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 धन्यवाद. त्याच्यानंतर बदल्यांचा जो विषय आहे, बदल्यांचा, त्या विषयाच्या बाबतीत आम्ही लवकरच मुंबईला येऊ, आम्हाला वेळ द्या. एक आहे, कुठला प्रश्न सुटला नाही आमचा चालेल, पण बदल्यांचा तेढा भाव सुटला पाहिजे. आणि तुम्ही मनात घेतलं तर अजिबात अवघड नाही. एक आहे की प्राथमिक शिक्षकाला आनंदी जर ठेवलं, आता पती पत्नी एकत्र ठेवले, गुणवत्ता वाढेल का नाही? हा. आणि भाऊ एक महत्वाचा विषय तुमच्याकडे आहे, म्हणजे राग मानू नका, वस्तुस्थिती सांगतो. भाजपचे गंगापूरचे आमदार प्रशांत बंब काय म्हणून गुरुजीच्या मागे लागले असतील सांगता येत नाही. आता गुरुजीच्या रागामुळेच ते काल पाच हजार मतावर आले नशिबात. अहो त्यांचं म्हणणं कसं आहे, शिक्षक मुख्यालयी राहत नाही, शिक्षक मुख्यालयी राहत नाही त्याचं घरभाडं कापा. भाऊ, एकेकाळी आम्हाला घरभाडं नव्हतं. शिर्डीला आम्ही कार्यक्रम घेतला, वसंतदादांनी आम्हाला घरभाडं दिलं. सुरुवातीला कमी होतं, आमच्या नशिबानं आज एका गुरुजीला सात आठ हजार घरभाडं मिळतं. जर दोघं असतील तर पंधरा सोळा हजार घरभाडं मिळतं. आता मला एक सांगा दादा, गुरुजीच जर पंधरा सोळा हजार कापलं तर त्याला झोप लागेल? आमची एवढीच विनंती आहे. यामुळं शासनाच्या तिजोरी तिजोरीवर एक रुपयाचा भार पडत नाही. त्या मुख्यालयी राहण्याच्या बाबतीत एक अट आहे, ग्रामसभेची अट तेवढी भाऊ काढून टाकली पाहिजे. आणि मी अभिमानाने सांगेल, शिक्षकांच्या घरभाड्याचं मासिक बजेट हे तीन हजार कोटीचं आहे. असं असतानाही कुठं औरंगाबादला बंद झालं असेल, काही ठिकाणी भीती घालतात लोक, गुरुजीकडून खंडणी घ्यायचे प्रकार राज्यात चालले. मी आमच्या गंगापूरच्या आमदारांना सुद्धा, आलेत का गंगापूरचे लोक आहेत ना, त्यांना सुद्धा सांगितले कापलेलं घरभाडं तुम्हाला परत मिळवून देऊ. एक दुरुस्ती, जी आर मधला एक दुरुस्ती करायची आहे. नाही नाही तर भाऊ मी विनम्रपणानं आपणाला सांगेल, आम्ही आम्ही मुख्यालयाच्या ठिकाणी राहायला तयार आहोत. अहो, ग्रामसेवकाला निवासस्थान आहे, तलाट्याला आहे, पंचायत समितीच्या सभापतीला आहे, सगळ्या आरोग्य कर्मचाऱ्यांना निवासस्थान आहे. आम्ही जिथं शाळेला आहोत त्या ठिकाणी सर्व सोयींनी उपयुक्त क्वार्टर बांधून द्या ना, आम्ही राहू ना. अरे टाळी वाजवू नका, सरकारच्या तिजोरीत खडखडाट आहे, शासन हे करू शकणार नाही. परंतु मी सर्वशक्तिमान परमेश्वराला प्रार्थना करतो की महाराष्ट्र शासनाच्या तिजोरीतल्या खडखडाटाचं रूपांतर खणखणाटामध्ये होऊ दे, खणखणाटामध्ये. आणि ती खणखणाट झाल्यावर काय होईना आमच्या गुरुजीचं चांगलं होऊ दे. या अडचणीच्या परिस्थितीमध्ये सुद्धा गुरुजीला आशीर्वाद देण्याच्या बाबतीतलं काम युती सरकारमधले मंत्री महोदय करतायत. ग्रामविकास विभागाला सातारा जिल्ह्याचे मंत्री ग्रामविकास मंत्री लागले लाभले. सातारा जिल्हा हा शूरांचा आहे, सातारा जिल्हा हा वीरांचा आहे, सातारा जिल्हा हा क्रांतिकारकांचा आहे. राज्याला आणि राष्ट्राला नेतृत्व देणाऱ्या कैलासवासी उपपंतप्रधान यशवंतरावजी चव्हाणांचा जिल्हा आहे, छत्रपतींच्या गादीचा जिल्हा आहे. आणि या जिल्ह्यामधल्या माणदेशामध्ये आजच्या ग्रामविकास मंत्र्यांचा एका सामान्य कुटुंबात जन्म झाला. आणि मंत्री महोदय शब्दाला पक्के आहेत. तुम्ही पोस्ट वाचली होती, त्यानंतर थोडंसं आम्ही सांगितलं की भाऊनी मग सांगितलं गांधी साहेबांचा मोठा सहभाग आहे, बलवंत पाटलांचे सुद्धा हात सांगितलं आहे, समाजात आहेत, अधिकाऱ्यात आहेत, पदाधिकाऱ्यात आहेत.
भाऊनी तारीख दिली म्हणून आज हा संपन्न. भाऊ, अगदी तुम्ही सगळ्याच व्यक्तिमत्वाने आम्हाला वेळ दिला, सगळ्यांना बोलायचं आहे. अरे जरा ऐका की, एकाच महामंडळात संपवायचं आहे का? थोडं घ्यायचं आहे ना राज्याचं शिक्षण परिषद घ्यायचं आहे ना. यादी इतकी मोठी आहे. अरे आमच्या गुरुजीच्या अपेक्षा एवढ्या मोठ्या आहेत. मी सांगतो, आपणाला जे काम दिलं जातं जबाबदारी.